नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे लर्निंग नर्सेस या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क व ड यांची निवड यादी व प्रतीक्षा यादी तसेच नियुक्तीबाबत माहिती पाहणार आहोत. पेपरफुटी आणि डमी उमेदवारीने ग्रासलेल्या शासकीय नोकर भरतीत पारदर्शकता राहावी म्हणून आरोग्य विभागाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला असून प्रत्यक्ष परीक्षेस बसलेला उमेदवार आणि निवड झालेला उमेदवार यांची बायोमॅट्रिक पडताळणी केली जाणार आहे. परीक्षेस एखादा डमी उमेदवार बसला असल्यास या पडताळणीतून ती बाब उघडकीस येणार आहे. राज्य सरकारच्या वतीने 28 ऑगस्ट 2023 रोजी आरोग्य विभागातील गट क व ड संवर्गातील एकूण 10,949 पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. याची ऑनलाईन परीक्षा 30 नोव्हेंबर 2023 ते 12 डिसेंबर 2023 दरम्यान घेण्यात आली होती. ही परीक्षा घेताना परीक्षा केंद्रावर उमेदवारांचे बायोमॅट्रिक हाताच्या बोटांचे ठसे व फोटो घेण्यात आले होते. सरळ सेवा भरतीत सर्व विभागांनी या प्रकारे पडताळणी केल्यास डमी उमेदवारांवर चाप बसेल. यामुळे प्रामाणिकपणे परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळू शकेल. महेश घुरबडे, कार्याध्यक्ष, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती. एक. आरोग्य विभागात रिक्त असलेल्या पदांचा अनुशेष दूर करण्यासाठी राबविण्यात आलेल्या या भरती प्रक्रियेअंतर्गत 10 संवर्गातील पदासाठी अंतरिम निवड व प्रतीक्षा याद्या आणि गुणवत्ता याद्या 2 फेब्रुवारी 2024 रोजी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. 2. या 10 संवर्गात आहारतज्ज्ञ, कनिष्ठ अन्वेषक, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत आरोग्यक, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृहनिवस्त्रपाल, ग्रंथपाल आदी पदांचा समावेश आहे. 3. या 10 संवर्गातील नियुक्त्या येणाऱ्या 8 फेब्रुवारीपर्यंत करण्यात येणार असून उर्वरित संवर्गातील अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादी 8 दिवसात लावण्यात येणार असून नियुक्त्याही लवकरच करण्यात येणार असल्याचे आरोग्य विभागाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. पडताळणी कधी करणार? आरोग्य विभागाने निवड यादी प्रसिद्ध केली असून निवड यादीतील उमेदवारांचे बायोमॅट्रिकद्वारे घेतलेल्या बोटांचे ठसे व फोटो, प्रत्यक्ष परीक्षेस बसलेल्या उमेदवारांचे बोटांचे ठसे व फोटो यांची अंतरिम तपासणी करण्यात येईल. कागदपत्रे तपासणीवेळी हे केले जाणार असून त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक नोडल अधिकारी व प्रत्येक केंद्राकरिता एक निरीक्षकाची नियुक्ती केलेली आहे. कोणती काळजी? परीक्षांची जबाबदारी असलेल्या TCSकडून CCTV recording, biometric हजेरी, आयरिस तपासणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तसेच Electronics Corporation of India Limited ECIL यांच्याकडून केंद्रामध्ये परीक्षेच्या कालावधीत 5G mobile जॅमर्सची व्यवस्थाही होती.